नमस्कार, गावाकडची माहिती V,K मराठी चॅनलमध्ये मी कैलास परकर आपलं स्वागत करतो. तर आपण सध्या लक्ष्मीनगरमध्ये आहोत आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मतदारांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी मतदानासाठी रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. आताचं टायमिंग जर पाहिलं तर या ठिकाणी 5:15 वाजलेले आहेत आणि मतदार अजून येतच आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी हे अशी परिस्थिती आहे, वाट पाहत बसलेले आहेत, काही आजारी लोक आहेत, तुम्ही बघू शकता. या अशी परिस्थिती आहे. खूप असा चांगला प्रतिसाद लक्ष्मीनगर तालुका सांगोला या ठिकाणी अतिशय कडक सुरक्षा आहे, तुम्ही बघू शकता. हे गेट आहे आणि इथून एंट्री होते. तर खूप असा छान प्रतिसाद या ठिकाणी भेटत आहे, तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा. तर आता जवळजवळ 5:15 वाजलेत, ह्यांचा नंबर कधी येईल काय सांगता येत नाही, अशी परिस्थिती आहे या ठिकाणी. खूप असा छान प्रतिसाद, महिलांच्या आणि पुरुषांच्या रांगा आहेत, वयोवृद्ध कोण दिसत नाहीत, ऊन वगैरे कमी आहे. धन्यवाद.